रामराजेना उतार वयात प्रेम झालेला आहे प्रेम करायचं असतं एक वय असतं त्या वयात प्रेम केल्यावर प्रेम भरत असतो मी आणि मी त्यांना सांगेन आयुष्यभर लोकांना त्रास दिला आयुष्यभर सत्तेचा वापर केला आणि लोकांची घर देशभरीला लावण्याचं काम केलं सत्ता असताना कायम मंत्री असताना सभापती असताना लोकांना त्रास देताना राजकारण करताना मजा वाटते एकदा त्या सगळ्या परिस्थितीनं बाजूला असल्यावर एकदा राजकारण आणि समाजकारण आणि एकदा एक निवडणुका कराव्यात म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी लक्षात येतात

मी या निमित्तानं सांगेन आयुष्यभर लोकांना त्रास दिला आयुष्यभर सत्तेचा वापर केला आणि लोकांची घरं देशो लावण्याचं काम केलं तेव्हा आता अशा पद्धतीचं प्रेम जेव्हा आलंय तेव्हा मला वाटते आता आ, या उतार वयात आलेलं जे प्रेम आहे हे आपल्यावर आलेलं जनतेचा विश्वास गमावून जी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यातून जी असुरक्षितता निर्माण झाली आहे त्याचा परिणाम आहे मी कोणाला हातबल म्हणणार नाही त्यांना त्यांचे अधिकार आहेत त्यासाठी राजकारणात प्रत्येकाची वेगळी ताकद असते ते त्यांनी आजमावावी सत्ता असताना कायम मंत्री असताना सभापती असताना लोकांना त्रास देताना राजकारण करताना मजा वाटते एकदा त्या सगळ्या परिस्थितीनं बाजूला असल्यावर एकदा राजकारण आणि समाजकारण आणि एकदा निवडणुका कराव्यात म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी लक्षात येतात आता मी सांगपण आहे का काय मला कल्पना नाही पण उतार वयात त्यांना हे सगळं सुचले वेळ निघून गेलेली आहे आता कुणासोबत त्यांना मनोमिलन करायचंय त्या दोघांना विचारायला पाहिजे मनोमिलन करत असताना आपण सगळ्यांनी बघितलं की मनोमिलनाची इच्छा दोघांची असायला लागते त्यामुळे आता कोणाच्या बाजूला आम्ही टाळी वाजवत नाही टाळी वाजवतही नाही आणि फुलंही देत नाही आम्ही लोकांची सेवा करतो लोकांच्या सोबत काम करतो आणि आम्ही जनतेसोबत राहतो आणि जनता आमच्या सोबत राहते हेच आमचं फुलं आहे तर हेच आमचं प्रेम आहे येणार आहे का तिकडे